शेतकऱ्याचं भलं व्हावं, उसाला भाव द्या म्हणून हे आंदोलन करू शकतात का? नाही करू शकत, कारण कारखाने यांचा आहेत. दुधाला भाव द्यावा म्हणून आंदोलन करू शकतात का? नाहीत करू शकत, कारण दूध संघ यांचा इथं. शेतकऱ्याला बँकेचं कर्ज मिळालं पाहिजे म्हणून आंदोलन करावं तर बँका ह्यांच्या ताब्यात आहेत. सगळं शेतकऱ्याचं गावगाड्याचं खळं लुटायचं सगळं परवानं ह्यांच्याकडे आहेत. त्यामुळे असल्या फालतूगिरीला काही तर विषय काढायचा नाही, नेरेटिव्ह पसरत राहायचं. उद्या म्हणतील एमपीसीचा निकाल बी योग्य लागना, ते ग्रामपंचायतमध्येच परीक्षा झाली पाहिजे. युपीसीचा निकाल बी बरोबर लागना झालाय, त्याच्यात बी गडबड आहे, ते आमच्या मारुतीच्या देवळातच ती परीक्षा झाली पाहिजे. म्हणजे काय युपीसी एमपीसी बी आणतील पारावर घेऊया म्हणतील गावात. त्यामुळे मला वाटतं याला काही अर्थ नाही. पराभव का झाला तर मायनॉरिटीनं सगळा ओबीसी समाज हा एकसंघ झाला, गरीब मराठा एकसंघ झाला, लाडकी बहीण आणि शेतकरी हे एकसंघ झाले, त्यामुळं मोठ्या फरकानं यांचा पराभव झाला. तुम्ही फक्त दाड्या कुरवाळत बसला, तेवढीच तुमच्यावर राहिले फतवे काढून आणि चार तुमचे दलाल, ह्याच्या पलीकडे तुमच्यावर कोण राहिलं नाही. अरे ह्याचा कधी अभ्यास करणार आहे का नाही तुम्ही? तुम्ही मराठ्याचं आणि ओबीसीचं भांडण लावलं. गुन्ह्या गोविंदानं गावात राहणारी लवार सुतार ही सगळी जी काही बारा बुलतेदारी होती, मराठा होता, ही आनंदानं राहत होती. तुम्ही त्या भावंडामध्ये सुद्धा तेल ओतलंसा. आणि म्हणून निश्चितपणानं का पराभव झाला याचा अनालिसिस जरा तुम्ही करा. काय सगळी गुलामच आहेत का तुमच्या? ओबीसी समाज तुमचा गुलाम आहे का? आदिवासी समाज गुलाम आहे का? गरीब मराठा, गरीब शेतकरी हा काही तुमचा गुलाम आहे का? त्याला कळलं रे तुम्ही सगळे ठग आहे म्हणून. यावेळी सगळ्या ठगांचा पराभव.